परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, हिंदू दिनदर्शिकेतल्या पवित्र मानला गेलेला महिना जर कुठला असेल तो shravan maas. श्रावण मासास आजपासून प्रारंभ होत आहे. श्रावण महिना धार्मिक सण उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो. आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य म्हणजे आनंद देणं आणि आनंद घेणं हेच होय. वेगवेगळे सण आणि उत्सव याचसाठी असतात. अशा अनेक सणांना एका सूत्रात बांधणारा हा shravan maas म्हणजे श्रावण महिना. या श्रावण मासात निसर्गाचा बहरही काही औरच असतो. हिरवाईने सर्व दूर नटलेला, मन प्रसन्न ठेवणारा आल्हाददायक श्रावण सर्वांनाच आवडतो. प्रसन्न आल्हाददायक निसर्ग, पूजा अर्चा आणि सण उत्सवांनी समृद्ध अशा श्रावण महिन्याचं प्रथमतः आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो. मित्रांनो, या श्रावण महिन्यात येणारे सण आता आपण पाहू. कुठले कुठले सण या श्रावण महिन्यात येतात, त्या सणांचं महत्त्वही आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या सर्व दर्शकांना विनंती आहे की आमचं चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा.
भगवान शिवाला वाहिलेला श्रावण महिना सुरू झाला आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रावण हा पवित्र महिना तितकाच विशेष आहे. या महिन्यात येणारा सोमवार हा त्याहून अनेक पटींनी महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ब्रह्ममुहूर्तानंतर तुम्ही भगवान शिवाची पूजा करू शकता. संपूर्ण दिवस भगवान शंकराच्या उपासनेसाठी शुभ आहे. भगवान शंकराची पूजा करण्यासाठी राहू काल देखील अशुभ नाही. पहिल्या सोमवारी महामायाधारीची पूजा केली जाते. महामायाधारी भगवान शंकराची श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी पूजा केली जाते. या महामायाधारीची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची प्राप्ती होते, व्यवसायात वृद्धी होते आणि कर्जापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. दुसऱ्या सोमवारी महाकालेश्वराची पूजा केली जाते. दुसरा सोमवार हा महाकालेश्वर शिवाची विशेष पूजा करण्याची परंपरा साठी प्रसिद्ध आहे. या सोमवारी महाकालेश्वर शिवाची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे. रुद्राक्ष जपमाळ वापरून मंत्रांचा जप केला जातो. महाकालेश्वरच्या उपासनेने कौटुंबिक जीवन सुखी होते, कौटुंबिक कलहापासून मुक्ती मिळते, पितृदोष आणि तांत्रिक दोष दूर होतात. तिसरा सोमवारी अर्धनारीश्वराची पूजा.
केली जाते. अर्धनारेश्वराची पूजा श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी केली जाते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्याची विशेष पूजा केल्याने अखंड सौभाग्यपूर्ण आयुष्यमान, संतान प्राप्ती, संततीचे रक्षण, मुलीचे विवाह, अकाली मृत्यूपासून बचाव आणि आकस्मिक धनाची प्राप्ती या सोमवारी अर्धनारीश्वराची पूजा केल्याने होते. चौथ्या सोमवारी तंत्रेश्वर शिवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी कुशाच्या आसनावर बसून शिवभक्तांनी ओम रुद्राय शत्रू संहारे क्लीं कार्यसिद्धे महादेवाय फट या मंत्राचा 11 वेळा जप करावा. तंत्रेश्वर शिवाच्या कृपेने सर्व बाधा नष्ट होतात, अकाली मृत्यूपासून संरक्षण होते, रोगापासून मुक्ती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पाचव्या सोमवारी रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक श्रावणाच्या पाचव्या सोमवारी करावा. यानंतर फळे, फुले, धूप, लाकडाची पाने, अक्षत इत्यादी वस्तू अर्पण करा. त्यानंतर भगवान शंकराचे नाव घेताना देशी तुपाचा दिवा लावा. या काळात भगवान शिवाच्या मंत्राचा जप करत राहावे, त्यामुळे सकारात्मकतेची पातळी वाढते. शेवटी भगवान शंकराची आरती करावी. त्यानंतर जीवनात सुख समृद्धीची कामना करताना महादेवाचा आशीर्वाद घ्यावा. श्रावण सोमवारी काय करावे आणि काय करू नये हे आपण आता पाहणार आहोत. श्रावण सोमवारी काय करावे हे प्रथम पाहू. या दिवशी उपवास ठेवावा आणि एकच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठ मुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करता येते. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीची पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरं चंदन, अक्षत, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. जमलंच तर गरिबांना अन्नदान करावे. जमेल तेवढं दान केलं तरी चालते.
आता आपण पाहू श्रावणी सोमवारी म्हणजे श्रावण सोमवारी काय करू नये. या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रांगोळी, रोळी देखील अर्पित करू नये. तुळशी, नारळ आणि तीळही अर्पण करू नका. शिवासमोर शंख वाजवू नका. शंखातून जल अर्पण करू नका. शिवासमोर टाळ्या वाजवू नका किंवा गाल वाजवू नका. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस किंवा नखे कापू नका आणि शरीराला तेलही लावू नका. कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे कोणत्याही लोकांचा, यापैकी कोणत्याही लोकांचा अपमान करू नका. कोणत्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी आपण घ्या. मित्रांनो, या गोष्टी पाळला तर आपल्याला श्रावण महिना भरभराटीचा जाईल. श्रावणामध्ये पहिला येणारा सण म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी, ज्याला आपण नागपंचमी असं म्हणतो. भारतात नाग, साप यांना देव मानले जाते. काही नाग मानवाला उपकारकारक तर काही विषारी नाग, साप अपायकारक मानले जातात. कदाचित त्यांच्याबाबत असलेल्या भीतीपोटी ही कल्पना आली असावी. नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमी या सणाची निर्मिती झाली आहे. या सणामागची पौराणिक कथा अशी की यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुचकाराने सुद्धा सर्व काही भस्मसात होईल. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळात लोकांचे संरक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी, ज्याला आपण नागपंचमी म्हणतो. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लाया, दूध वाहतात. नागदेवतेने प्रसन्न होऊन आपल्याला त्रास होऊ नये ही या मागची इच्छा असते. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. पाटावर चंदनाने 5 फण्यांचा नाग काढला जातो. नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. नवनागांची नावे कुठली तर ती पुढील प्रमाणे आहेत. 1 अनंत, 2 वासुकी, 3 शेष, 4 पद्मनाभ, 5 तक्षक, 6 कालिया, 7 शंखापाल, 8 कंशल, 9 धृतराष्ट्र. नाग व साप यांना देव मानल्यामुळे या दिवशी तवा चुलीवर ठेवणे, विळीने चिरणे, तळणे इत्यादी निषिद्ध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा पोचण्याची शक्यता असते असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात व नवीन बांगड्या भरतात. खेडेगावातून झाडाला दोर बांधून मुली झोके खेळण्याचा खेळ खेळतात. या दिवशी गारुडी लोक शहरात नाग घेऊन लोक त्यांची पूजा करतात. या दिवशी पुरणाची किंवा साखर खोबऱ्याची दिंडे बनवतात. maharashtra तील 32 शिराळा या गावाला प्रचंड मोठी जत्रा भरते. आसपास खेड्यातूनच नव्हे तर परदेशी पाहुणे सुद्धा तिथे येतात. हजारो गारुडी साप नाग घेऊन येतात. कितीही विषारी नाग साप असले तरी या दिवशी ते कुणाला दंश करीत नाहीत अशी लोकांची श्रद्धा आहे. मित्रांनो, श्रावणात दुसरा सण येतो तो म्हणजे नारळी पौर्णिमा. समुद्रकाठी राहणाऱ्या प्रामुख्याने कोळी लोकांचा हा महत्वाचा सण आहे. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो. बोटी, जहाजे वगैरेची ये जा या काळात बंद असते. जलदेवतेचा कोप होऊ नये, जहाजे नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत व्हावा व बोटी वगैरे चालू व्हाव्यात या दृष्टीने लोक जलदेवतेची पूजा करतात. पूजेसाठी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे, म्हणून या सणाला नारळी पौर्णिमा असे म्हणतात. समुद्राला नारळ अर्पण करताना ताम्र नाणी नारळास बांधून नारळ समुद्रात सोडतात. या दिवसापासून मच्छीमार लोक आपल्या होड्या घेऊन मच्छीमारीसाठी समुद्रात जायला सुरुवात करतात. मित्रांनो, याच श्रावणात श्रावण शुद्ध पौर्णिमेला आपण राखी पौर्णिमा असे म्हणतो. हा येणारा तिसरा सण. हाच दिवस राखी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधतात. भावाने आपले रक्षण करावे असा या राखी बांधण्यामागचा हेतू असतो. व्रतबंध झालेले ब्राह्मण लोक या दिवशी नवीन यज्ञोपवीत धारण करतात. याच दिवशी लोक श्रावणी करतात. या दिवशीचे मुख्य पक्वान्न म्हणजे नारळी भात, तसेच नारळाच्या खोबऱ्याच्या वड्या, नारळाची बर्फी, नारळाच्या करंज्या वगैरे पदार्थ करून हा सण साजरा केला जातो.